शेंडावाला बघ एवढा आहे, खतरनाक ना. दोन पंचवीस.
रसिको, जोरदार टाळ्या वाजवूया रवळनाथ विठलाई संघासाठी. यांनी सादर केलेला जो देखावा होता, शंकर पार्वती आणि गणपती, मूषक वाहन, आपल्या सर्वांना माहिती आहे, परिचित आहे की गणपतीचं वाहन उंदीर म्हणजे मूषक आहे, त्याला सुद्धा एक कहाणी आहे आणि ही कहाणी या ठिकाणी सादर केली रवळनाथ विटला रवळनाथ विठलाई पालखी नृत्य पथक आजगे लांजा. चला, हा संघ या स्पर्धेसाठी प्रवेश करतोय. सर्वप्रथम दोन एक्के दोन्ही कलाकारांनी आपल्या हातांवरती दिवा निरंजन घेतलेलं आहे. आपल्या मस्तकावरती एक निरंजन आहे आणि कोणत्याही प्रकारे अडथळा न करता यशस्वी असा प्रवेश या संघाने या स्पर्धेमध्ये केलेला आहे. रसिको, या संघाचे सुद्धा अनेक वैशिष्ट्य आहेत. मी त्यावेळेस सांगेन तुम्हाला, प्रत्येक संघाचं एक वैशिष्ट्य असतं, एक नाविन्य असतं. आपल्या ग्रामदेवता श्री गांगोबा देवाची मनोभावे प्रार्थना करताना हा संघ
चला, चालू स्पर्धेतील हा तिसरा संघ रवळनाथ विठलाई आज गे लांजा.
हा बघा राम श्याम. रसिको, जोरदार टाळ्या वाजवा.
शाबास, वा वा
अरे जबरदस्त जबरदस्त. हे आहे आपली संस्कृती, हे आपलं महत्वाचं स्थान, ही कोकणवासीय, ही महाराष्ट्राची भूमी आहे.
वा वा.
बघा, महाराष्ट्राची भगवी पताका दिमाखामध्ये फडकताना ही आपली पुढची पिढी आहे.
मित्रांनो, मानलं पाहिजे या छोट्या बाल कलाकारासाठी जोरदार टाळ्या. आमच्या या कळंबे कलाकारांनी देखील खूप सुंदर अशा स्वागत केलंय.
जबरदस्त जबरदस्त. रसिको, थोडा विचार करा, या दोन्ही कलाकारांना माहिती आहे, जर नाचताना माझा पाय बाजूच्या रेषेला लागला तर माझ्या संघाचं नुकसान होणार आहे. हे पूर्ण भान ठेवून हे राम श्याम या ठिकाणी आपली कला सादर करतायत.
वा,
जबरदस्त जबरदस्त.
रवळनाथ विठलाई आज गे लांजाची ही चाललेली दिंडी, माझ्या मते ही दिंडी आमच्या या कळंबे गावामध्ये आलेली आहे आणि या गांगोबाच्या या दर्शनाप्रती अशा प्रकारे या दिंडीचं देखील स्वागत झालं आहे.
ही वाट
एक दिमाग अशा प्रकारची जी दिंडी म्हणतात की याला जे राम आहेत ते आमचे श्याम आहेत, एक वेगळ्या प्रकारचं एक वेगळेपण या ठिकाणी दाखवलंय. ठीक आहे मित्रांनो, एवढ्या कमी वयामध्ये एवढा ट्रेनिंग करणं काही साधी गोष्ट नाही. हीच मित्रांनो आपल्याला कला पुढे न्यायची.
आणि यासाठीच आपण असे कार्यक्रम राबवत असतो.
परंतु या ठिकाणी इथे देखील बसलेले जे आमचे बाल कलाकार आहेत, आपण देखील अशा प्रकारची नोंद घ्या. शेवटी ही संस्कृती आपल्या पुढे न्यायची.
वारकरी संप्रदायामध्ये ज्याप्रमाणे पकवाज आणि टाळ वापरले जातात, तशाच प्रकारचे या संघाने टाळ टाळसह या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे.
पुन्हा एकदा मित्रांनो, या राम श्याम साठी जोरदार टाळ्या.
अतिशय जोरदार टाळ्या वाजवा या संघासाठी.
राम श्याम साठी सुंदर व शाबास.
अप्रतिम मित्रांनो, यावेळी छोट्या वयामध्ये अशा प्रकारचं एक नृत्याविष्कार.
म्हणजे आपल्या महाराष्ट्र वीस मिनिटं रवळनाथ विठलाई पालखी नृत्य संघ आजगे लांजा.
चला,
सर्वप्रथम एका कलाकाराने संपूर्ण पालखीचा भार आपल्या मस्तकावरती घेतलेला आहे आणि या ठिकाणी आपल्या गांगोबा या ग्रामदेवताला या ठिकाणी मनोभावे प्रार्थना करताना रवळनाथ विठलाई आजगे संघ आपल्या मानाचा पासोडा या ठिकाणी पालखीला अर्पण करताना हा मानाचा पासोडा या ठिकाणी अर्पण केलेला आहे.
कारण ज्या भूमीमध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत, खरं अर्थानं त्या ग्रामदेवतेला वंदन आहे, त्या ग्रामदेवतेला सलाम. आणि प्रत्येक अशा प्रकारचा संघ जो एक वेगळेपणा नमन करतो त्याचाच हा एक उत्तम अशा प्रकारचा नमुना पाहायला मिळाला.
चला पुन्हा एकदा सूर मारलेला आहे आणि या ठिकाणी ढोलाचा आवाज बदलतोय. पाहूया वेगळ्या ढोलाच्या आवाजावरती या ठिकाणी पाय थिरकताना. हा जबरदस्त सुरुवात इतकी अतिशय उत्तम या ठिकाणी सादरीकरण या ठिकाणी चालू आहे. नमस्कार या एका बाजूला एका बाजूला नमस्कार, हा रसिकांना नमस्कार, हा सर्व उपस्थित ग्रामस्थांना नमस्कार, या भूमीला नमस्कार, या सर्व देवतांना नमस्कार देऊन या ठिकाणी हा संघ आपली कला सादर करतोय. रवळनाथ विठलाई आजगे संघ.
एक वेगळे पण मित्रांनो,
रसिको राम श्याम पहा त्या ढोलाच्या तालावरती हा मानाचा मुजरा आपल्याला देताना एकदम शिस्तबद्ध.
हा मुजरा येतो रसिकांना, हा मुजरा येतो या लाल मातीला, हा मुजरा देव गांगोबाला. एक मित्रांनो, एक महाराष्ट्राला मुजरा करत असताना एक छोटेसे बाल कलाकार त्यांच्या या कलेची कौतुक करणं गरजेचं आहे. आणि अप्रतिम भाव एक दोघांमध्ये सुंदर अशा प्रकारचा समन्वय आहे. इकडे ढोलाचा ताशाचा जो ठेका आहे त्याच ठेकावरती नाचतंय ते निशाण, नाचतोय तो झांज आणि नाचतोय तो आमची पालखी आणि पालखीमध्ये देव गांगोबा. एक वेगळेपण, एक वेगळी चाल, उत्तम अशा प्रकारचं पद लालित्य आणि पुन्हा एकदा दुसरी जोडी त्या ठिकाणी उठलेली आहे. आणि मित्रांनो, अशाच या जोड्यांचा थरार हा वीस मिनिटांमध्ये आपण आपल्या या डोळ्यामध्ये साठवायचा आहे. तिसरा संघ रवळनाथ विठलाई, गाव आसगे, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. वा, पुन्हा एकदा नमन या देवाला, पुन्हा एकदा नमन या भूमीला, पुन्हा एकदा नमन या महाराष्ट्राला. शाबास, छान. एक आवडणारा ठेका, रसिकांना आवडतो ठेका, कोकणकरांना आवडतो हा ठेका आणि नाचताना देखील आवडतो हा ठेका.
या ठिकाणी उपस्थित नवी संघाने आपण आल्याची नोंद आयोजकांकडे करायची.
शाबास. रस्त्यावरती आपण गाड्यांची वर्दळ आहे, जे प्रेक्षक आपण त्या ठिकाणी उभे आहात, आपण आपली काळजी घ्यायची. चला पुन्हा वेगळेपण विठलाई रवळनाथ आज गेलांचा यांचा एक कौतुक आहे मित्रांनो. काही संघामध्ये आपण पाहतोय ते संपूर्ण युवा संघ आहे, काही संघामध्ये पाहतोय ज्येष्ठ लोक आहेत. या संघामध्ये देखील मित्रांनो अनेक ज्येष्ठ मंडळींचं या ठिकाणी भरणं आहे. जो पहिला ढोल वाजवत आहेत त्याचं जर आपण आज वय बघितलं तर हा एक कलाकार आहे, या नृत्य पथकातील फार अनुभवी कलाकार आहे. वा, पुन्हा इथे दांडी आलाय. एक गरबा नृत्यावरती एक वेगळी आविष्कार, एक वेगळी चाल या ठिकाणी मारण्याचा प्रयत्न. पुन्हा पहा आपल्या राम आणि श्याम या जोडीकडे. वाव, शाबास
सन्मान्य श्री विशाल शिंदे पुणे, विशाल शिंदे पुणे यांच्याकडून या संघाच्या ढोल ताशा वादकासाठी रोख रक्कम दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद. त्याचप्रमाणे रोहन मोहन जाधव, रोहन मोहन जाधव यांच्याकडून निशान आणि झांज वादक या बाल कलाकारांसाठी राम आणि श्यामसाठी तीनशे रुपयाचं रोख पारितोषिक आलेले आहे. धन्यवाद.
शाबास. एक वेगळी चाल या दोन्ही कलाकारांचं उत्तम अशा प्रकारचं पदलालित्य आणि या ढोल ताशाच्या थिरकापावरती नाचणारी ही जोडी. पुन्हा चाल बदलणार, यामध्ये काही वाद नाही. तर जास्तीत जास्त चाली मारायच्या असतात तेवढेच गुण हे जास्तीत जास्त मिळत असतात आणि त्यामुळेच मित्रांनो त्या संघाला तशा प्रकारचे गुण देखील दिले जातात. ढोल ताशाचा सुंदर मिलाप, राम श्यामाचं सुंदर नृत्य, नृत्य आणि तेवढ्याच हे बदलणाऱ्या चाली, आणि हेच वैशिष्ट्य आहे की या पालखी नृत्य पथकाचं. भव्य जिल्हास्तरीय अशा प्रकारची पालखी नृत्य स्पर्धा आज या करकळे गावामध्ये श्रीदेव गांगोबाने परस्पर्श केलेल्या या पवित्र भूमीमध्ये संपन्न होत आहेत. निमित्त आहे ते शिमगोत्सव दोन हजार पंचवीस. पुन्हा एकदा या ठिकाणी पालखी जवळजवळ फूट दीड फूट या ठिकाणी उंचावतायत, हवामध्ये झेपावतायत, तेवढाच पायाचा ठेका देखील घेत आहेत आणि त्यामुळे निश्चितच याची दखल घ्यावी लागते ती परीक्षकांना. पुन्हा एकदा या ठिकाणी सनई सूर सुंदर अशा प्रकारचा मिलाप आहे. ताशाच्या चालीवरती वाजणारे ढोल, या ढोलाच्या चालीवरती छोटे हे नाचणारे बाल कलाकार राम आणि श्याम. असू देत ते कुठे पण जाऊ देत, पण नाचू देत, हे त्यांना माहित आहे. परीक्षक आमचे या ठिकाणी तीक्ष्ण अशा प्रकारच्या नजरेमध्ये आहे.
महाराष्ट्राची परंपरा, वारकरी संप्रदाय, हातामध्ये टाळ आणि या ढोलाच्या आवाजावरती ही टाळ वाजताना आणि नाद होताना आणि ही वेगळी चाल या ठिकाणी सादर करताना रवळनाथ विठलाई आजगे संघ लांजा.
वा, बघा आपण म्हणतो ते राम आणि श्याम नसतात, त्यांना ओळखा राम कोण आणि श्याम कोण, आणि नंतर मात्र सांगा आणि बक्षीस मिळवा. सुंदर अशा प्रकारचं एक वेगळेपण आहे ते या आमच्या या निशाण नर्तकाकडे, ते आमच्या या झांज वाजवणाऱ्या या आमच्या या छोट्या कलाकाराकडे. पुन्हा एकदा मैदानाकडे जात असताना पुन्हा ही जोडी एक वेगळेपण, एक वेगळी चाल या ठिकाणी मारते. जेवढ्या चाली तेवढे गुण जास्त. वा, स्वतःच्या
पालखीचा पूर्ण भार एका खांद्यावर, एका मनगटावरून दुसऱ्या मनगटावर, वयाची कोणतीही मर्यादा नसलं तर या ठिकाणी आपली कला सादर करताना हा संघ पालखीचा
रसिकांच्या माहितीसाठी पुन्हा एकदा मित्रांनो, जिल्ह्यातील एक नामवंत संघ पद्मावती पालखी नृत्य पथक मार्गतामाने चिपळूण या संघाचं या ठिकाणी आगमन झालंय. आयोजकांच्या वतीनं आपला मनस्वी आभार, मनस्वी आपलं या ठिकाणी स्वागत आहे. सुंदर रात्र वाढत जाणार तोपर्यंत संघ या ठिकाणी येत जाणार, जेवढे संघ येणार तेवढी या ठिकाणी पालखी नसणार, कुणी जागा सोडू नका. आजची रात्र जागरणाची रात्र नाही, तर आजची रात्र आहे ती जागरूकतेची रात्र आहे. आजची रात्र गांगोबाच्या उत्सवाची आहे, आजची रात्र वाघजाई आणि निनावीच्या उत्सवाची आहे. चला पुन्हा या मैदानाकडे, आजच्या या सुंदर अशा या स्पर्धेकडे.
ताल तालबद्ध लयबद्ध असे ढोल या ठिकाणी चारी वाजतायत. चार ढोल, एक ताशा, सनई, सूर आणि आपले राम श्याम म्हणजे झांज आणि महाराष्ट्राची ध्वनी पताका.
हा कदम सर, या रामश्यामचे पाय कुठे असो मात्र बक्षीस त्यांना हमखास मिळतंय. या रामश्यामसाठी अक्षय मस्के, आर एन मस्के, अमित देवळे यांच्याकडून दोनशे रुपये. पुन्हा एकदा सर्व भाग्यवती अमित शाह आत्माराम जाधव यांच्याकडून दोनशे रुपये राम आणि श्यामसाठी. मी तुम्हाला विनंती केली की आता राम कोण आणि श्याम कोण तुम्ही ओळखायचंय. बघा पुन्हा एकदा एक वेगळे पण.
बरोबर आहे रसिको, या ठिकाणी सरांनी आपल्याला आव्हान केलेलं आहे की महाराष्ट्राची ध्वनी पताका आणि झांज हे दोन वाद्य, हे दोन कलाकार, बाल कलाकार, यातला राम कोण आणि श्याम कोण हे ओळखायचंय आणि आपल्या रोख रक्कमेचं पारितोषिक आपण घेऊन जायचंय.
चला पुन्हा एकदा ढोलाने या ठिकाणी चाल बदलते.
तोड दिलेले आणि पुन्हा एकदा ढोलामधून वेगळा स्वर आणि आवाज या ठिकाणी येतोय. पाहूया या ठिकाणी सर्व बारा कलाकार या पालखीवरती आलेले, चार कलाकार, चार कोपऱ्यांवरती मध्ये तीन कलाकार आणि दोन कलाकारांच्या खांद्यावरती पालखी आहे. सर्व कलाकार एकत्र येऊन हे चाल पूर्ण केलेली आहे.
सुंदर अशा प्रकारची चाल मित्रांनो स्वतःला या ठिकाणी हवेमध्ये झेपावत आणि सुंदर अशी पालखीची अशा प्रकारची चाल पूर्ण करत यांनी या एक वेगळेपण या ठिकाणी जपलेले आहे. पुन्हा एकदा या राम आणि श्यामसाठी कुणाल पवार, प्रशांत पवार, म्हणजे हे देखील आमच्या या गावचे राम आणि श्याम आहेत हा. कुणाल पवार आणि प्रशांत पवार या आमच्या करपळेच्या राम आणि श्याम कडून लांजे लांजाच्या राम आणि श्यामसाठी दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मग हे कुणाल पवार कोण आणि प्रशांत पवार राम श्याम तुम्हीच ओळखा करपळेकर. चला,
पुन्हा एकदा चार कोपऱ्यांवरती चार कलाकार, वेगळी अशी चाल, वेगळी अशी चाल, सर्व बारा कलाकार एकत्र घेऊन या डोळ्याच्या तालावरती इथे वाजवलेलं आहे.
वाव, क्या बात आहे, सुंदर सुंदर मस्त.
चाल पूर्ण केलेली आहे. पुन्हा एकदा दोन कलाकार, डबल एक्का, दोन्ही बाजूला दोन कलाकार, एकावर एक डबल एक्का घेऊन आणि पालखी आपल्या मस्तकावर घेतलेली आहे.
एक वेगळेपण आहे, वेगळेपण आहे.
अतिशय अवघड, अतिशय अवघड. त्यांना माहिती आहे जरा जरी पालखी सरकली तर खालती जमिनीला स्पर्श होणार आहे आणि आपला संघ या स्पर्धेतून बाद होणार आहे. एवढं कठीण आणि अवघड अशी चाल या ठिकाणी परिपूर्ण करताना रवळनाथ विठलाई आजगे संघ लांजा.
पुन्हा एक वेगळ्या चाळीच्या प्रयत्नामध्ये पुन्हा एक वेगळा अशा प्रकारचा मनोरा. वाव, एकावर एक का म्हणजे त्या ठिकाणी घेतलेले चार एक्के, चौघाने घेतलेले पालखी, हाताने इशारा करतायत, देवाला नमस्कार करतायत आणि वेगळ्या प्रकारचं त्या ठिकाणी नमन टाईप एक वेगळी चाल या ठिकाणी घेतात. माझ्या मते गवळणीच्या रूपातील एक वेगळी चाल या माध्यमातून. चला, अनेक ज्येष्ठ मंडळी मित्रांनो या ठिकाणी या संघामध्ये, राजगे लांजा संघामध्ये जे ढोल वाजवतात ते पहिल्या क्रमांकाचे ढोलकरी, ते ज्येष्ठ पालखी नाचवतात आतमध्ये, ते देखील आतमध्ये दोघं चौघ जण या ठिकाणी ज्येष्ठ आहेत. खरं तर या पालखी नृत्यातील खऱ्या अर्थाने ते दर्दी लोक आहेत आणि म्हणून या ठिकाणी जी गर्दी देखील जमलेली आहे ती देखील या पालखी नृत्याची गर्दी म्हटली तर वावगं ठरणार नाही. सगळ्यांचंच या ठिकाणी स्वागत आहे, सगळ्यांचं देखील या ठिकाणी कौतुक आहे आणि विशेष कौतुक आहे मित्रांनो श्रीदेव गांगोबा पालखी नृत्य पथक करमेळे, की जे पालखी नृत्य पथक या गावचं आहे, या जिल्ह्याचं आहे, मात्र नाव होत आहे ते कोकणचं अखंड राज्यभर.
सुंदर.
आणि खरं तर you tube live प्रक्षेपण आहे, युट्यूबवर देखील लाईव्ह प्रक्षेपण आहे.
चालू असलेल्या या स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण लाईव्ह प्रक्षेपण युट्यूबवर चालू आहे. जर कोकणकर युट्यूबर्स या युट्यूबरवरती या युट्यूबवरती या स्पर्धेचं लाईव्ह प्रेक्षेपण चालू आहे. तर याची लिंक असेल तर सर्व रसिकांना मिळाली असती. साहिल बघा रसिको, आत्ताच आयोजकांकडून माहिती मिळाली आहे, एक नाही दोन नाही तर तब्बल तब्बल चार युट्यूबर्स युट्यूब या ठिकाणी लाईव्ह कार्यक्रम प्रेक्षेपण चालू आहे. प्रथम साहिल कोकणकर, दुसरा आठवणीतील प्रवास, तिसरा Konkankar suraj आणि ती Kokankar सिनी, क्या बात है. ही कोकणातली संस्कृती, ही आपली परंपरा साता समुद्र पार नेण्याचं काम या मीडियाने केलेलं आहे. त्यामुळे या मीडियासाठी मी आयोजकांच्या वतीने त्यांना जोरदार टाळ्या वाजून त्यांचं अभिनंदन करतो.
खूप छान. एक नव्हे तर मातब्बर चार लोक आहेत आणि चौघे जण जेव्हा एकत्र येतात ना तेव्हा काही करू शकतात. आणि म्हणून अशा प्रकारचे युट्यूबर देखील चौघे जण एकत्र मिळाले त्यांचं देखील कौतुक आहे. पुन्हा या ठिकाणी एक वेगळी चाल, एवढे ज्येष्ठ मित्रांनो या ठिकाणी नृत्य करणारे आणि खऱ्या अर्थानं चुका हे पाटाला माझे चुका आणि चुकावरती अशा प्रकारचं पालखी घेऊन नाचवणारे हे ज्येष्ठ कलाकार आज गेलांचा विठुराई रवळनाथ आज गेलांचा या पथकातील ज्येष्ठ कलाकार. पुन्हा एकदा या कलाकाराने घेतलेली पालखी आपल्या डोक्यावरती स्वतःला घेत आहेत गिरकी आणि पायाखाली दोन कोप आहेत मा, आणि हे दोन्ही स्टीलचे कोप हे पेले, या दोन्ही पेल्यांवरती आपला संपूर्ण भार देत पालखीचा संपूर्ण भार आपल्या डोक्यावरती घेत स्वतःला गिरकी घेत अशा प्रकारची एक जबरदस्त एक चाल या ठिकाणी सादर करताना ते रवळनाथ आजगे लांजाचे या ठिकाणचे ज्येष्ठ कलाकार.
यानंतर जय श्री त्रिमुख मठ लांजा, आपण प्रवेशद्वाराकडे यायचंय. जय श्री त्रिमुख मठ लांजा, आपण प्रवेशद्वाराकडे यायचंय.
शाबास. बघा बघा त्या रामकडे बघा, त्या श्यामकडे बघा आणि मात्र त्यांची चाल देखील लक्षात ठेवा. खूप सुंदर आहे. चला
ज्याप्रमाणे ढोलाचा आवाज बदलतो, ढोलाची चाल बदलते, त्याचप्रमाणे झांजवाले आणि भगवी पताका घेणारे आपली चाल मारतात, एकमेकाचा एकमेकांना साथ देत त्या ढोलाच्या आवाजावरती या ठिकाणी चाल मारताना रामश्याम
पुन्हा एकदा या ठिकाणी संघ वेगळ्या मनोऱ्यासाठी तयार होतो, कारण त्यांना माहित आहे की वेळ वाढत जाते, वेळ संपत जाणार आहे. त्यामुळे आपल्या खात्यामध्ये असणाऱ्या ज्या काही विविध चाली आहेत त्या विविध चालींचा प्रदर्शन या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि त्यातलाच एक वेगळा नमुना, एक एक्का, दोन एक, तीन एक, काय त्यांच्या मनामध्ये पाहूया. विचार तर पक्का तयार केले एक का, आणि यातूनच आपल्याला पाहायला मिळेल या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचा एक नृत्य आविष्कार. वा, दोन एक्क्याने घेतले पालखी खान डोक्यावरती, साईडचे दोन एक्के या ठिकाणी हाताने त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची चाल घेत, जणू काही आठ कलाकार, म्हणजे ज्या सहा जोड्या आहेत त्या सहा जोड्यापैकी चार जोड्या या ठिकाणी प्रत्यक्ष नृत्य आविष्कारामध्ये सहभागी. सुंदर अशा प्रकारची चाल. चला रामश्याम पुढे नाचतात जबरदस्त,
आपली कला सादर करत आहेत.
एक वेगळं आकर्षण आहे. म्हणजे अशा प्रकारचा प्रत्येक संघ काहीतरी वेगळं घेऊन येतोय आणि या स्पर्धेमध्ये आपलं वेगळे पण दाखवतोय. आणि मित्रांनो हीच संस्कृती आपल्याला आहे. पण का आपल्याला माहित आहे की काही वर्षापूर्वी आपल्या पालखी नृत्य स्पर्धा जोपर्यंत माहित नव्हती तोपर्यंत आपण प्रत्येक गावाच्या काही वेगळ्या काही चाली होत्या. मात्र ज्या वेळेला अशा प्रकारे पालखी नृत्याचा उगम झाला आणि अखंड कोकणामध्ये एक वेगळेपण या ठिकाणी निर्माण झालं. आता तर डिजिटल युग आहे आणि त्यामुळे आज इथल्या स्पर्धा साता समुद्राच्या पार, म्हणजे ज्या ज्या ठिकाणी रेंज आहे त्या त्या ठिकाणी अशा प्रकारे आपण स्पर्धा पाहतोय आणि तशा प्रकारचा प्रतिसाद आहे.
शेवटची पाच मिनिटं रवळनाथ विठलाई आजगे संघ, शेवटची पाच मिनिटं लक्ष असू द्या, शेवटची पाच मिनिटं.
चला, शेवटच्या पाच मिनिटांमध्ये आपल्याकडे ज्या ज्या काही चाली शिल्लक आहेत त्या सगळ्या चाली या ठिकाणी आपण दाखवल्या पाहिजे, तेवढे गुण मिळाले पाहिजे. तर ती एक वेगळी चाल पालखीला अशा प्रकारचं कवठाळलेलं आहे आणि जेणेकरून हा गांगोबा माझाच असं या ठिकाणी दाखवत आहेत आणि तशा प्रकारची चाल पण घेत आहेत.
मोठा संघ, सर्व बारा सर्व बारा कलाकार पुन्हा एकदा एकत्र पालखीकडे आणि हा ढोलाचा आवाज बदललेला आहे, वेगवान होताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि या वेगवान अशा आवाजावरती दोन कलाकार पालखी आपल्या खांद्यावर घेऊन या ठिकाणी वेगळी चाल या ठिकाणी मारताना रवळनाथ विठलाई आजगे संघ.
शाबास शाबास. एक वेगळी अशा प्रकारची लकब या चालीमध्ये, एक वेगळेपणा आहे या चालीमध्ये आणि एक चांगल्या प्रकारचा समन्वय आहे. वा, पालखी नृत्यातील एक हा एक वेगळा आविष्कार.
शेवटची चार मिनिटं रवळनाथ विठलाई आजगे संघ, शेवटची चार मिनिटं.
जणू काही गांगोबाच्या भूमीमध्ये आला नागोबा अशा प्रकारची चाल. एक सुंदर अशा प्रकारचा नृत्य या ठिकाणी सादर करताना रवळनाथ विठ्ठल आज गेलांचा रामश्याम कुठे आहेत? शाबास, ते दमणारच नाही.
रसिको बघा जरा खाली गुडघ्यावरती या ठिकाणी चाल मारताना रामश्याम, क्या बात आहे. या वयामध्ये एवढी ओळख आणि एवढं महत्व, खरंच हॅट्सऑफ या दोन्ही कलाकारांसाठी.
शाबास
जय श्री त्रिमुख मठ लांजा, आपण प्रवेशद्वाराकडे जायचंय. या स्पर्धेतला चौथा संघ जय श्री त्रिमुख मठ लांजा, आपण प्रवेशद्वाराकडे यायचंय.
शाबास. इथं मी या निशाणवाल्याला मानायला पाहिजे बा. अत्यंत छोटा आहे मात्र त्याच्यामध्ये या पालखी नृत्याची कला एक पुरेपूर अशी भरलेली आहे आणि त्यामुळे वा. चला, काहीच मिनिटाचा खेळ बाकी असताना या ठिकाणी स्पीड घेत आहे.
शेवटची तीन मिनिटं रवळनाथ विठलाई आजगे संघ, शेवटची तीन मिनिटं. आणि रसिको यानंतर जे दोन संघ, ज्या संघाने या आपल्या गांगोबा पालखी संघ या संघाबरोबर प्रत्येक स्पर्धेमध्ये बलाढ्य असे कार्यक्रम कामगिरी केलेले अजूनही दोन्ही संघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. रसिकांना विनंती आहे की या दोन्ही संघांचा असं जबरदस्त परफॉर्मन्स आहे, त्यामुळे या दोन्ही संघांची कला आपण पाहावी.
चला, इन मीन तीन तीन संघाचं इथे प्रदर्शन झाले आणि कोण होणार विन अशी इथे परिस्थिती नाही, कारण कारण अजून दोन संघांचा खेळ या ठिकाणी इथे बाकी आहे. त्यामध्ये आताच या ठिकाणी चौथ्या क्रमांकासाठी ज्यांचं या ठिकाणी प्रदर्शन होणार आहे तो संघ आहे श्री त्रिमुख जय श्री त्रिमुख मोठ लांजा या संघाचं या ठिकाणी आगमन होत आहे. चला, काहीच मिनिटांचा खेळ या ठिकाणी शिल्लक असताना रवळनाथ विठ्ठल आज लांजा पुन्हा एकदा
शेवटची दोन मिनिटं.
रवळनाथ विठ्ठल आज लांजा.
या संघात
आजगे संघ आपल्यासाठी शेवटची दोन मिनिटं.
आजच्या संघातील राम आणि श्याम यांच्यासाठी पुन्हा एकदा स्वरांगी जाधव यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. राम आणि श्याम तुम्ही नाचायचं हवं तेवढं पैसे मिळणार. नंबर ओ नऊ हा पुढची बात आहे. मात्र आपण या ठिकाणी आपल्या कौशल्यानं
रसिको, या ठिकाणी आपले भारत माता, आपलं हिंदुस्थान, या भारत मातेचा तिरंगा या ठिकाणी सादर केलेला आहे. रसिको, जोरदार टाळ्या वाजवायचं. भारत माता की, भारत माता की, अखंड हिंदुस्थानाचा जबरदस्त जबरदस्त.
जय जय विजय हो.
प्रत्येक संघाचं वेगळं असं अस्तित्व आहे, प्रत्येक संघाचं असं वैशिष्ट्य आहे आणि याच वैशिष्ट्यपूर्ण हा असा संघ रवळनाथ विठलाई आजगे संघ लांजा, हिंदुस्तान हमारा.
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. आणि सुंदर अशा प्रकारचं या पालखी नृत्यातून या देशाभिमान या ठिकाणी दाखवला गेलेला आहे. तो रवळनाथ विठ्ठल आज लांजा.
शेवटचा एक मिनिट, शेवटचा एक मिनिट, शेवटचा एक मिनिट. सर्व बाल कलाकार, बाळाच्या बाळ अकरा कलाकार मध्यस्थी आलेले आणि एका कलाकाराने संपूर्ण पालखीचा भार आपल्या मस्तकावर घेऊन हा संघ अंतिम क्षणाकडे वळताना त्याला साथ देताना झांजवाला, भगवी पताका, ढोल, ताशा, सनई, सूर परिपूर्ण असा संघ या ठिकाणी उपस्थित आपली कला सादर करताना शेवटचे काही सेकंद.
आणि विशेष आकर्षण ते म्हणजे राम आणि श्याम. चला शेवटचे काही सेकंद, फार सेकंद हाताच्या बोटावरती मोजता येणार आहे. चला चला, सुंदर सुंदर एक वेग घेतलाय तो या नृत्य विष्कारानं संपूर्ण संघ त्या ठिकाणी पालखीला हात लावून एक वेगळ्या प्रकारची चाल मारतोय.
जबरदस्त. चला
राम श्याम तेवढेच त्यांना प्रतिसाद देत आहेत आणि अशा प्रकारचा समारोप करत असताना विठलाई आज गेला संघ सुंदर. बोला श्रीदेव गांगोबा महाराज की. शाबास शाबास.
रसिको, जरा इकडे लक्ष असू द्या.